जानेवारीमध्ये दोन हजार सातला मी पी जी करायचा निर्णय घेतला.
हम्म.
मग दोन ऑप्शन टाकले होते, एक तर पी जी किंवा पुण्यामध्ये छोटा सेटअप क्लिनिकचा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पी जी सेटअप झाला. आणि मग हा जो मधला तीन वर्षाचा जो काळ होता ना, माझी सत्संग झालीच नाही, माझी सत्संगच झाली नव्हती.
म्हणजे रुबीमधून बाहेर पडल्यानंतर.
आणि मला खूप फील व्हायचं, कधी मी एकटा असायचो ना, किंवा मला एक पेशंट एक भेटला तसाच पंजाबी, त्याच फॅमिलीतला मिळालेला, आणि त्या पेशंटनं मला अनोळखी व्यक्तीवर प्रेम कसं करायचं शिकवलं.
हम्म. हम्म.
त्यांना टी बी होता स्पाईनचा, आणि त्याच्यासाठी त्यांना इंजेक्टेबल द्यायला सिस्टर कोणी अवेलेबलच होत नव्हते.
हम्म.
मग त्यांनी सहा दिवस प्रयत्न करून बघितले, सहा दिवस ते हॉस्पिटलला यायला यायचे, फक्त इंजेक्टेबल I am एक इंजेक्शन दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एक टायमिंगला यायचं, त्यांना कोणी अवेलेबलच होत नव्हतं. मग त्यांना वरचा त्या घरा फॅमिलीला ओळख असल्यामुळे ते म्हटले की सर इंजेक्शन द्यायला मी दोन तीन सिस्टरची नावं घेऊन, नाही सर तुम्ही आलात तर बरं होईल.
हम्म.
मी म्हटलं माझं इंजेक्शन माझी टायमिंग नाही, म्हणजे मी तीन ड्युट्या करतोय, तुम्हाला टाईममध्ये मी दिलं पाहिजे तर म्हणा. ते म्हटले कधी पण या.
हम्म.
मला त्यांनी सूट दिली की चार वाजताचं इंजेक्शन सहा वाजेपर्यंत घेऊ शकताय.
फ्रीडम. हम्म.
मग डॉक्टर पण म्हटले की चालतंय, नो प्रॉब्लेम, त्या दिवसात जातंय ना बास झालं.
चालतंय.
रिफामायसिनचं इंजेक्शन होतं. त्यांच्या घरी गेल्यानंतर मी आता एकतर त्यांच्या घरात एवढी मोठी सॉड होती चांगली एक दीड फुटाची, ती कंप्लीट सोन्याची होती, त्याच्यावर हिरे माणिके सोडल्यासारखे दिसत होते, चकचकत होते.
हम्म. हम्म.
पहिलाच इम्प्रेशन असं पडलं की बाबा हे खूप रिच पर्सन आहेत आणि आपण खूप म्हणजे अजून हा सात सात हजार आणि सात त्रिक एकवीस हजार कमवणारे व्यक्ती, वीस हजार अठरा हजार वीस हजार एवढी नोकरी करणारे लोक आमचे, ते पण वाचता त्याच्या आम्ही दोन दोन किलोमीटर चालत जात होतो.
साधा त्यांच्याच <laughs> ते पण वाचायसाठी कशी होत
दोन नाही, आम्ही साडेचार किलोमीटर होते काहीतरी कसबा पेठच्या हौदापासून रुबी हॉल, ते चालत जात होतो.
चालतात. हम्म.
आणि तिथं पण मी चालतच गेलो होतो त्या दिवशी. मग गेल्यानंतर पटकन इंजेक्शन दिलं, चहा दिला, त्यांनी फॉर्मॅलिटी केली. नंतर त्यांची आजी बोलायला लागल्या, ते घरातले एक एक व्यक्ती बोलायला लागले आणि त्यांनी इतकं प्रेम दिलं. तीन महिने मला जावं लागलं होतं, एक दोन दिवसाचा वेकेशन होता, तीन महिने रोज टायमिंगलाच जायला लागायचं.
रोज तीन महिने रोज.
मग नंतर मी एका ठिकाणी नाईट कंप्लीट एक ओपीडी चालवायला घेतली, ज्याची ओपीडी नाही एपीडी नाईट चालवायला घेतली शेवट शेवटला पीजीच्या पीजीच्या आधी.
मग पीजी पण पीजीच्या आधी. हा.
मग तिथं ते टायमिंग होतं सहा. मग इकडची ड्युटी गेली, एक हॉस्पिटल बंद केलं, कारण एक कंप्लीट तिकडे बारा तास द्यायला लागणार होते आणि ह्यांच्याकडे पण यायचं होतं आणि हे पण होतं.
हम्म.
ह्यांच्याकडे पेईंगची काय अपेक्षा नव्हती, इंजेक्टेबलला काय पेईंग घेणार, डोक्यात आपल्या काय आहे, जायचं त्यांच्याकडचंच इंजेक्टेबल आहे, बरं मला परचेस करायचं काय, सिरिंज घ्या, त्यांची सिरिंज नवीन आहे, घ्या प्री, चला घरी चला, एवढंच.
घ्या मारा निघा. हम्म.
मग चहा देतात, खूप चांगला आहे. मग नंतर त्यांनी मला सगळी माहिती विचारायची, त्या त्यांचे सासूबाई होते जे पेशंट होते त्यांच्या, त्यांचं एक काय वेवलेंथ एवढ्या चांगल्या जुळल्या की नाही, त्या चार वाजता मी जाणार आहे म्हटले चहा करून ठेवायच्या.
हं.
त्यांच्या त्या चहात मीठ असायचं
हं.
आणि मी ते चहा घ्यायचं.
हं.
त्यांच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला, त्यांच्या घरात दोन मुलं, त्यांचे म्हणजे ते त्यांचे मिस्टर, ते सगळे आपल्या वयाचेच होते त्यावेळी, आणि त्यांची मुलगी आणि मुलगीचा नवरा आणि ती नाती आणि त्यांचे बरेच म्हणजे त्यांच्या सात काहीतरी हे होत्या, नंदा होत्या, त्या सगळ्यांना आश्चर्य, खारट चहा पितेच कसं काय.
हं. हं, हं.
आणि खारट चहा दुधातला होता, दूध कधीच फुटलेलं नसायचं.
हं.
त्या गेल्या की कबसे राह देख रही थी म्हणून माझ्या हातात चहा द्यायच्या. आणि चहा संपेपर्यंत त्यांचा प्रवास पंजाबमधून इंडियामध्ये कसा झाला वर्णन सांगायच्या, ते ऐकून घ्यायचो.
सांगत.
मी आठ दिवस ऐकलं.
हं.
चौदा ऑगस्टला काय झालं, पंधरा ऑगस्टचा किस्सा काय झाला, आणि तेरा ते चौदा काय झालं, आणि चौदा ते एकवीस काय झालं ऑगस्टमध्ये पाकिस्तान कापाकापी जी झाली ती शीख समाजाची असेल, त्यांनी सगळे सांगितले. मी दररोज ऐकत होतो आणि मन लावून ऐकायचो, असं असं बसलेलं असायचं. आणि फॅमिलीला एक वेगळा आदर वाटायला लागला, बाबा एकच गोष्ट हा मग व्यक्ती सहा दिवस कसं काय ऐकू शकतोय, सहा सात दिवस कसं काय ऐकू शकतोय, त्याशिवाय खारट चहा पितोय, तेही चेहऱ्यावरती ना सुरकुते आणतात.
आठ दिवस आहे. हं.
मग ते एकदम
पण मॅडम मिठात मीठ का टाकायचं चहात?
ते काय विषय आपला नाही, तो त्यांचा विषय होता. पण चहा खारट असायचा. आणि ते ते आजी उठून गेल्या की ते म्हणायचे क्यों पीते हो नमकीन वाली चाय, आपको अच्छी लगती है. मग त्यात लागली नाही लागली त्यांच्या मनाला समाधान, एक वयस्करांना दुखवायला नको म्हणून घ्यायचो.
हं.
त्यांच्याकडून मला कळालं की अनोळखी व्यक्तींना पण प्रेम देता येत.
हां, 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 हां.
प्रेम फक्त असं नाही की घरातल्या व्यक्तीवरती करतात. आता माझं काम काय होतं की मी इगोस्टिक इगोस्टिक राहिलो असू शकत होतो किंवा मी दोन मिनिटात जाणार आहे, मला चहा वगैरे काय नको, माझे पैसे दे, मी चाललो.
तुझं चाललं.
मी त्यांच्याकडे कधीच पैशाची अपेक्षा ठेवली नाही, बोललोही नाही मला इतके पैसे लागतात, मी एवढ्यासाठी येणार आहे. ते काय चहा दिला, कधी चहाबरोबर काही घरातले वस्तू तयार केल्या द्यायच्या, कधी मी कधीच काय बोललो नाही. त्यांच्याकडून शिकलो. मग मला सत्संग आठवायला लागले.
हं.
सगळ्याच माणसांच्या वरती जेवढे शरीर आहेत, भले ती व्हायरस रूपात असू देत, बॅक्टेरिया रूपात असू देत किंवा आणि कुठं आहेत, त्याच्यावर प्रेम केलं पाहिजे.
हं, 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 हं.
भले ते हानिकारक असेल तरी प्रेम केलं पाहिजे. तिथं मला जाणीव व्हायला लागली. मग प्रवास परत सत्संगकडे वळायला लागला.
सत्संग म्हणजे तीन महिने त्यांच्याकडे इंजेक्शन द्यायचं, रोज जायचं.
तीन महिन्यानंतर नाही, माझं त्यानंतर ना दोन हजार सात वाजता त्यांच्याशी रिलेशन जुळले, ते आज तागायत चालूच आहे.
त्यानंतर म्हणजे अजून त्यांच्यासोबत बोलणं, फोन.
हो, बोलणं वगैरे सगळं आहे. एक वेळा मी दिवाळी यायचं टाळतो की तिथं जातो.
म्हणजे एवढं चांगलं आहे पुण्यामध्ये आल्यानंतर.
हां, पुण्यामध्ये आलो.
मंडळी, मी पुण्यामध्ये राहतोय. <laughs> बरं, ते झाल्यानंतर मग कसं झालं पुढे? पीजी साठी घेत
पी जीसाठी ॲडमिशन मिळली, पी जी घेतली. पी जीला काय बिजापूर.
पीजी कुठे? बिजापूर. हां, कशा कशामध्ये घेतलं मग?
पी जीला मेडिसिनमध्ये गेले.
मेडिसिनमध्ये.
पी जीला गेल्यानंतर तिथं काय विजापूरला सत्संग होतीच, सोलापूरला यावं लागायचं. मग महिन्यातून एकदा कधी कधी इकडे ड्युटी जर तिथे ॲडजस्ट झाली असेल, मला सॅटर्डे संडे इकडे यायला भेटलं तर मग इथे सत्संग करायचं.
मग हळूहळू म्हणजे मग ते जे रुबी हॉलमधलं जे म्हणतोय बाबा पैसेवाल्यांचं जे बघितलं हाल किंवा शेवटी आयुष्य जगायचं विसरलो, पैसे कमवले तर मग तुझं हे होतं की एक्सपिरियन्स मिळायला पाहिजे.
हां,
एक्सपिरियन्स जेवढा जादा मिळेल तेवढं उद्या फ्युचरमध्ये मी पैसे जादा कमवणार आणि जेवढे पैसे जादा कमवेन तेवढा मी जादा श्रीमंत होणार.
पिक्चरमध्ये. आणि मग माझा राग वगैरे त्यावेळी शांत झाला ॲटोमॅटिक. मी सगळ्यांशी गोलमिळायला लागलो. मला असं कोणाचंही वाटायचं नाही काय काय नाही, कोण काही रागाने बोलला तरी ठीक आहे जाऊ दे. स्वतःवरती एक वेगळा म्हणजे मॅच्युअर व्हायला लागलो म्हणा. ट्वेंटी फोर क्रॉस झाले असल्यामुळे मॅच्युरिटी आली असेल.
मग एम डी किती वर्ष?
तीन वर्ष
तीन वर्ष. म्हणजे तीन वर्ष पुण्यामध्ये काही संबंध नाही, मग पूर्ण सगळं गायच्या गोंधळ
बिजापूर नाही, पुण्यात होतो मी तसं. मग सुट्टीला वगैरे कधी सलग सुट्ट्या फोर डेज पडल्या, मग कॉलेजमध्ये काय वर्क नाही आहे आणि नाईट ड्युटी नसेल, डे ड्युटीला कोणाला तरी आपल्या आपल्यात अटेंडन्स करायची आणि निघून यायचं पुण्यात. मित्रांच्याकडे राहायचं, जे जुने मित्र होते ते. आत्ता मगाशी सांगितलेले पेशंट त्यांच्या घरी लंच डिनर त्यांच्या घरी असायचं, फक्त स्टेईंग बाहेर
बाहेर, म्हणजे मग असं सगळं चालायचं.
चालेल.
मग त्यानंतर मग कसं झालं? मग त्यानंतर तू आता पीजीला गेल्यानंतर M D medicine, M D medicine right, ते गेल्यानंतर तिथं दोन वर्ष, तीन वर्ष, ते तीन वर्ष.
तीन वर्ष
मग त्यावेळी सत्संगमध्ये पण हळूहळू आता हळू यायला सुरुवात, म्हणजे तुझ्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन व्हायला लागलं
हळूहळू हळू हां, मग त्यावेळेस ट्रान्सफॉर्मेशन व्हायला लागले. मग दोन हजार नऊला ज्यावेळी मी स्वतः पासआउट किंवा I C U सांभाळायला लागलो त्यावेळी मला माझ्यात इगो खूप वाढला होता. कारण I C यूमध्ये येऊ तो इगो नव्हताच त्यावेळी.
रुबी हॉलचा आयसी
कसं हार्ट अटॅकचे पेशंट क्षणामध्ये, हां बिजापूरमध्ये I C यूमध्ये ज्यावेळी आम्हाला ड्युट्या लागायच्या त्यावेळी माझा इगो खूप वाढला होता.
कुठे? इकडे बिजापूरला. हम्म. हम्म.
माझी प्रिडिक्शन्स खूप छान असतात की अमका व्यक्तीला हार्ट अटॅक आला आहे, आपण हे इंजेक्शन इतक्या वेळात जर नाही दिलं आणि परत रिपीट इतक्या टायमिंगमध्ये नाही केलं तर हा जाणार.
हम्म.
ती प्रिडिक्शन परफेक्ट व्हायची, बरेच जायचे.
हम्म. हम्म.
आमच्यावर काही दोष नसायचे, कारण त्याच्यासाठी ठरलेले हे असतात, त्याच्याप्रमाणे नॉर्म्सप्रमाणे त्या गोष्टी घडायच्याच. कारण तेवढी हे जास्त नव्हते त्यावेळी. दोन हजार सातला इतकं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी नव्हती आत्ताची जेवढी आहे. मग त्यातून प्रिडिक्शन खूप कॅन्सरच्या बाबतीत कधी कधी आम्ही ज्यावेळी ओ पी डीला उभं राहायचो किंवा बसायचो सिटिंगमध्ये, कॅन्सर प्रिडिक्ट करायचे.
तीन महिन्यापासून याला ठराविक ठिकाणी दुखतंय, सस्पेक्टेड सी ए टाकून ठेवायचं.
हम्म.
आणि मग त्याचा रिपोर्ट आला की त्यात सी ए डिटेक्ट झाला की मग चहा पार्टी किंवा टोस्ट पार्टी ही माझ्याकडे ठरलेली असायची.
म्हणजे हा तुमच्या बाकीचे डॉक्टर मग
हां, प्रिडिक्शन बाकीच्या डॉक्टरांच्या रूम क्लासमेट्सच ना, आम्ही पाच क्लासमेट याला मेडिसिनला असायचे डिपार्टमेंटचे, पाच सिनियर पाच संध्या ज्युनियर पाच, पंधराची बॅच टोटल, एक्स्ट्रा ॲडमिशन नाही. पंधरामध्ये ज्यांनी वाचले त्यांच्यासाठी ते पार्टी असायची त्या दिवशीच्या ड्युटीमध्ये.
हम्म.
मग प्रिडिक्शन जास्त असल्यामुळे इगो वाढायचा, वाचन तर वाढायचंच की अजून एखादी केस आपल्याकडून लवकर हा व्हावी किंवा प्री क्रॅक व्हावी, हा हा की आपण त्या डायग्नोसिस परफेक्शन केलं विदाऊट लॅब टेस्ट.
हा व्हावी, ब्रेक व्हावी, क्रॅक व्हावी, म्हणजे अनुदान व्यवस्थित हे लागावं. हा डायग्नोस. हा
ते महत्त्वाचं होतं की लॅब टेस्ट येऊन मग डायग्नोस होणं ते वेगळं. फक्त साईन अँड सिम्पटम्सचा विचार करून चार पाच डायग्नोसिस लिहून ठेवायची आणि ती तशीच प्रिडिक्शन करेक्ट यायचं, त्यातलं एक कुठं तरी टीक व्हायची.
हा हा
ते तसं चाललं होतं. मग त्यावेळी पण मग इगो खूप वाढला होता. आणि दोन हजार दहाला एक कंडिशन अशी झाली, दोन हजार नऊला माझं मॅरेज झालं.
हम्म.
मॅरेज झाल्यानंतर नाही, पी जी चालू असतानाच मॅरेज झालं होतं.
मग तोपर्यंत पीजी झाली का? पीजी
सेकंड इयर कंप्लीट झाल्या झाल्या फायनल इयरसाठी. मग त्यावेळी दोन प्रेशरायझर होतो मी. मग तिथं नाईट ड्युटी करायचो मी, कारण मिसेससाठी खर्चासाठी काहीतरी दिला पाहिजे.
हम्म. पाहिजे.
वडिलांच्याकडे मी घ्यायचो, मिसेसला वडिलांच्याकडे मागायला नव्हतं.
मिसेस पण डॉक्टर?
हां, डॉक्टर्स होती.
मिसेस पण डॉक्टर?
मग तिला इथं सरकारी दवाखान्यात पप्पा घेऊन जायचे मडेलीच्या पी एच सीला एका डॉक्टरांच्यावर.
हम्म.
इथं बसून टाइमपास करण्यापेक्षा तिथं जाऊन टाइमपास कर, चार पेशंट बघशील.
हम्म. कुठे? कोल्हापूरला?
नाही, इथं मडेलगी पी एच सीला बसायच्या जाऊन, मग तिथं ते मग करायचे त्यांचे त्यांचे, आणि मग नाईट ड्युटी करायची.
हा.
मग यात सत्संगासाठी वेळच नाही, फक्त सिमरण हे सकाळी आंघोळ करण्यापुरतंच.
हम्म. हम्म.
मग तिथे गेल्यानंतर दोन हजार सहाच्या दरम्यान माझ्यात एक आध्यात्मिक उत्क्रांतीच घडल्यासारखं झालं.
हम्म.
मी जे ब्रह्मज्ञान घेतलंय, जो देव मला दाखवलाय तो खरा आहे की नाही बघण्यासाठी मी खूप काय काय केलं. मग चार चार दिवसाची लीव टाकायची आणि नवीन काहीतरी चालू करायचं.
हम्म.
त्यात काय करायचं, पहिली सुरुवातीचे चार दिवस साधनेचे वेगळे असतात, ते साधनेचे पुस्तकं खूप वाचत होतो त्यावेळी, एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी.
हम्म. म्हणजे तुझं एम डी करता करता असं वेळ आलं की एक स्टेज अशी आली की खरोखर हे सत्संग आहे म्हणजे आहे का?
आहे का देव खरंच आहे का वगैरे, आपण अजून अजून आंधळ्यावरती आहे. मग त्याच्यासाठी चालू केलं. मग कोणीतरी सांगितलं गायत्री मंत्राची उपासना केलं असं असं घडतं.
झालं. मग रविवार एक चांगला शुद्ध रविवार निवडला, गायत्री मंत्र उपासना चालू केली. सकाळी तीन वाजता उठायचं, एक हजार
म्हणायचं.
म्हणायचे.
हं.
सुरुवातीला मला साधारणतः साडेसहा सात वाजायचे सकाळचे.
हं.
मग मी एक हजार न सॅटिस्फाय होईना.
हं.
मग पुढचा Sunday eleven thousand,
One thousand direct eleven thousand
eleven thousand आपल्यात काय Capacity आहे.
capacity.
मग इलेवन थाउजंडवरनं वन लॅक व्हायचे म्हणायचे,
हं. लिहायचं की मग ते कसं काउंटिंग त्याला?
काउंटिंग माळ माळवरती.
हं.
एवढे केल्यानंतर ज्यावेळी मी संध्याकाळी टेरेसवरती फिरायला जायचो, हे खूप कडक असायचं संकेत.
हं.
म्हणजे सकाळी दूध एक ग्लास, दुपारी काही नाही, संध्याकाळी एक ग्लास दूध,
हं. हं.
विषय बंद.
त्याच्यावरच.
त्याच्यावरतीच मी माझ्या हॉस्टेलच्या रूमला do not डिस्टर्बचा एक बोर्ड ह्याच्यातला लॉजमधला ढापून नेला होता बाहेर लावायसाठी, हां डिस्टर्ब करायचं नाही.
हं. <chuckles> त्यांना माहीत होतं याला डिस्टर्ब करायचं.
आणि तेवढा दरारा होता माझा,
हं.
लावायचा आणि हे आत धूपबत्ती वगैरे लावून हे सगळं चालू असायचं. मी संध्याकाळी ज्यावेळी टेरेसवर जायचो, आता साधारणतः दहा हजार अकरा हजार एकच गोष्ट जर तुम्ही म्हटलं असाल तर तुम्ही शांत असताना तुम्हाला त्याच गोष्टी रिपीट व्हायला पाहिजे आणि ते होतातच ॲटोमॅटिक.
हं. बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे असं काय ट्रेन केलेलं असतं की हां, मग ते व्हायला पाहिजे.
तुम्ही ते मनाला ट्रेन करताय, हे असं आहे, असं आहे, असं कर. हं.
माझं ते होत नव्हतं, माझं नामस्मरण व्हायचं.
हं. हं.
मग मला प्रश्न पडायचा, अरे एवढा उशीर मी तासात दिवसातले संकष्टीच्या दिवशी, आणि कोणतरी म्हटलं की संकष्टीच्या दिवशी स्तोत्र, गणपती स्तोत्र जर म्हटलं तर खूप फरक पडतो.
गणपती स्तोत्र.
मी डायरेक्ट संकष्टी माझी निर्जल व्हायची, दूध नाही काय नाही.
हं. हं.
सकाळी वाजायचे, संध्याकाळी साडेसात वाजताच रूममधून बाहेर.
काही वाटत नव्हतं, काही त्रास नाही.
काय नाही वाटायचं, काहीच वाटलं नाही मला.
हं.
ते धुंदी होते म्हण की जसे एखाद्याला ह्या काहीतरी हा सापडलं पाहिजे, धुंदी होती एक, काय म्हणतात हिप्नोटाईज केल्यासारखी गोष्टी असेल तशा गोष्टी झाल्या.
हं. काहीतरी बघायचे टेस्टिंग, युरेका काहीतरी मला सापडलं पाहिजे. हं.
घरात त्या रूममधला धूप असा सगळ्या रूमच्या विंडो बंद असायचे. दहा बाय दहाची रूम माझी हॉस्टेलची रूम होती, एकटाच राहत होतो, एकच बेड, सिंगल बेड टेबल.
हे घरातल्यांना माहीत होतं?
काही माहीत नाही कोणाला माहीत नाही, आत्ता सगळ्यांना सांगितलं माहीत झाले.
हं.
आणि करायचं, काही त्रास व्हायचा नाही आम्हाला. एवढ्या वेळा तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी आवर्तनाचे आवर्तन रचलेत.
हं.
संध्याकाळी मी टेरेसवर साडेसात आठ वाजता किंवा नऊ वाजता जायचो चंद्रदर्शन घ्यायला, संकष्टी चंद्रदर्शन.
हं.
त्यावेळी पण तेच चालू व्हायचं. मग मी विचार रात्री झोपताना विचार करायचो की बाबा असं का व्हायला लागलंय.
हं.
मग त्यात संकष्टी किंवा गायत्री म्हणत असताना ते स्वप्नात वगैरे ते दाखवते.
हं.
माझ्या स्वप्नात माझी सत्संग चालू असायची.
हं.
मग म्हणायचं काहीतरी खरं आहे. मग ट्रान्सफॉर्मेशन आलं. मग दोन हजार दहामध्ये किस्सा घडला, जे तुम्ही परवाला भेटायला आला होता ना, समागम, समागम कमिटीचा हे एक हॉस्पिटल माझ्या ताब्यात दिलं होतं.
सनातन समाधान
समागम, संत निरंकारी समागम असायचा, जिथं तीन चार लोक लाख लोक गॅदरिंग व्हायचे सुरुवातीला.
समागम.
आता खूप मोठी संख्या झाली, चौदा पंधराच्या वर गेले.
हं.
ते गॅदरिंग झाल्यानंतर तिथं प्रायोरिटी हॉस्पिटल पाहिजे, बेस म्हणजे जे तुम्हाला बेसिक काय करता येईल
हं. हं.
ते करून प्रायमरी ट्रीटमेंट करून तुम्ही हॉस्पिटलला शिफ्ट करू शकता. त्यामुळे माझ्यात खूप इगो. आणि पहिल्या दिवशी जवळजवळ मी त्यावेळी कॅज्युलिटीज सत्याऐंशी कॅज्युलिटीज बघितल्या.
पण तू त्याला कसं त्या- त्या- तू तिथे कसं अटॅच झालास कारण?
ती सेवा जसं सत्संगमध्ये डॉक्टर आहे कळाला.
म्हणजे तू सत्संगला त्यानंतर जायला सुरू केलास हे करता करता?
हा, हे करत असताना वडील वगैरे जातच होते. माझा मुलगा डॉक्टर आहे, फिजिशियन झालाय, आता सेकंड इयरला आहे, तो सेवा करायला जमू शकते त्याला, तुम्ही द्या, आम्ही बोलवतो.
हा, म्हणजे वडिलांनी तुझं इकडे हे करायला सुरू
हा, मग त्यांनी डायरेक्ट मला हेडच टाकलं. एका ग्राउंडला वीस बेड दिले आणि मला हेड केलं. माझ्या अंडर सहा सात डॉक्टर आणि हे सगळे झाले, त्यातले आम्ही दोघं जण हेड होतो. आणि कॅज्युलिटी पहिल्या दिवशी सत्याऐंशी कॅज्युलिटी झाली.
हं. हं.
सत्याऐंशी कॅज्युलिटीमध्ये मी एकदम एगोस्टिक, एकही केस रॉंग डायग्नोसिस नाही आणि काय नाही.
हं.
तिथं मी सगळ्यांचे वायवाच घेत बसलेलो. एक तर मी पी जी आणि माझ्यावर अजून एक पी जी होता, तो माझा एक वर्षाने ज्युनियर होता, तो M B B S P G होता, मी इकडे पी जी होता. त्यालाही प्रश्न,
हं.
ज्यावेळी काम नाही त्यावेळी प्रश्न चालूच, जणू काय मी एच ओ डी आणि बाकी सगळे स्टुडंट असं चालू होतं.
स्टुडंट.
खूप इगो. आणि मला तिथले लोक पण मला या खूप ॲरोगन्सी आहे, आहे ते गोष्टी काय वगैरे झालं. मग तिथे एक डॉक्टर आमच्याबरोबर, डॉक्टर पुरुषोत्तम अरोरा म्हणून यायचे, he is well known physician,
हं. त्या म्हणजे वय जादा त्यांचे.
वय जादा आहे आणि तो एकदम ग्राउंड टू अर्थ, सगळ्या पेशंटला विचारणार, अच्छा ऐसे हुआ, महेश जी क्या दिया. आणि चुकून कोणी चूक काय बोलले असेल किंवा उलटं सुलटं झालं असेल, अच्छा फिर क्या किया, ते हिंदीत बोलणार, आम्ही सांगायचं फिर ये मेडिकेशन क्यों दिया, एकदम रिलॅक्स.
हं.
मला असं वाटायचं की आपले मॅनेज अटॅचेबल आहे.
हं.
आणि मग विचार करला की अरे हा एवढा म्हणजे त्यावेळचा फिजिशियन, एकोणीसशे त्र्याण्णवला त्यांनी फिजिशियन कंप्लीट केलं होतं.
हं.
ती लोकं खूप ॲरोगंट आहेत काय काय, मग काय काय एकदम ग्राउंड टू अर्थ. शिवाय एंडोक्रायनॉलॉजिस्ट, एंडोक्रायनॉलॉजिस्ट शक्यतो खाली एंडोक्रायनॉलॉजिस्ट
एंडो म्हणजे कुठलं सांग?
ज्यांना शुगर आहे, पिट्युटरी ग्लँड जिथून सिक्रेट होते, इन्सुलिन हार्मोन सिक्रेट होते, फक्त ग्लँडशी डॉक्टर.
ओके. हां हां हां.
त्यात तो तज्ज्ञ माणूस, त्यात त्यानं इंटरनॅशनल पेपर प्रेझेंट केलेले भरपूर, म्हणजे दीडशे दोनशे इंटरनॅशनल पेपर प्रेझेंट केलेले. तो व्यक्ती एकदम राऊंड टू अर्थ आणि आणि बुदबुदे नवीन.
नवीन उड्या मारणारे.
मग त्यांच्याकडे बघून मी बऱ्याच गोष्टी स्वतः टर्न केल्या खूप. म्हणजे मी तुझ्यासारखं होतो पहिल्यांदा, सकाळी सहा वाजता सांगितलं ना, सहाला तीन मिनिटं कमी असताना मी बाहेर,
हं.
शार्प सहा, कुठलीही गोष्ट.
हं. हं.
मग त्याच्यात कुणी अडथळा आणला तर मग ॲरोगन्सी,
बरोबर. हां. हं, हं.
एकदम शिस्तप्रिय, एवढ्याच वेळात एवढे कामं आटपले पाहिजेत, तेवढ्याच सगळं आटोपशीर काम. आणि तेवढं झालं की तेवढं झालं की ते डिस्कनेक्ट, त्याच्यापासून डिस्कनेक्ट, ते परत डोक्यात नाही घ्यायचं, पुढचं काम असं.
डिसिप्लिन. हं.
मग नंतर टप्प्याटप्प्याने मग माझ्यात चेंजेस खूप होत गेले. जसं हां, मग सद्गुरूची वचनं आमच्या की बाबा हे सांगायचे, माणूस ही मानव प्यार कर सकता है.
म्हणजे तू त्यांना बघून शिकत गेलास तिथं.
त्यानंतर सत्संग और ज्ञान अगर कर्म में डल जाए तो जीवन श्रृंगार बन जाए. धर्म जोड़ता है तोड़ता नहीं. मग धर्म काय? माणूस क्या धर्म है? बाकीचे धर्म धर्म नाही आहेत, माणूस क्या धर्म आहे.
हं.
मग त्यातून ट्रान्सफॉर्मेशन आलेलं. आणि मग मला जे नंतर भेटले, जसे की आपले क्लासमेट नाईन्टी थ्रीला जे भेटले होते ते आपले क्लासमेट, त्यावेळी ज्यांच्यावर माझे किस्से झाले होते त्यांना असं वाटलं की मी एकदम सॉफ्ट झालो.
<laughs> हां.
माझे यू जीमधले क्लासमेट्स, केवढा फरक पडला तुझ्या, केवढा सॉफ्ट झालायस, असं वाढत गेलं सत्संगमध्ये.
हं.
आणि मग आता स्टेज अशी वाटते की आता काही टेन्शन नाही, पैसे पैसा आहे.
बरं, आता हे झालं. आता तुझं पीजी पण बघितलं आणि त्याच्यावर आले अनुभव आणि तुझ्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन होत गेलं आणि नंतर तू सत्संगकडे ओढत गेलास, पूर्ण पूर्ण सत्संग ओढत गेला.
ओढत म्हणजे मग मी आता
तर मंडळी, आपण या पार्टमध्ये याचं पाहिलं की बाबा डॉक्टर महेश खोत यांचं पाहिलं की बाबा सत्संगमध्ये कसे ओढत गेले आणि यांनी पीजी मध्ये करताना, पीजी करताना किंवा त्याच्या आधी इंटर्नशिप करताना कसे कसे अनुभव आले आणि त्याच्यातून ते पुढे कसे गेले. तर आता ते सत्संगमध्ये पूर्ण ओढत गेलेले आहेत. तर आता याच्या पुढच्या भागामध्ये आपण पाहू की त्यांचं आता रेग्युलर रुटीन किंवा लाईफ कसं सुरू आहे. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.